नमस्कार, मी सुहास पवार, मेन मराठी चोवीस तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास मेन मराठी चोवीस तास. आमच्या मेन मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.
भारत माता की. काय झाला पुसदला? उशीर आला म्हणून कमी आवाज झाला. भारत माता की वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. श्रीराम. थोडा आवाज जरा, जय जय श्रीरामचा, श्रीरामचा आवाज. जय श्रीराम. हर हर. आज दोन तारखेला होणाऱ्या पुसद नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपले उमेदवार माननीय अध्यक्ष आणि आपले बावीस नगरसेवक यांना निवडून आणण्याकरता या बैठकीला उपस्थित निलयजी नाईक, आरतीताई कुपाटे, महादेवरावजी सुपारे, विनोदजी जिल्हावार, अनिरुद्धजी पाटील, मिलिंदजी उदयपूरकर, ए आर नाईकजी, आदित्य मानेजी, दीपकजी परिहार, योगेश राजे, माधवजी वैद्य, अविनाशजी देशमुख, निळकंठजी पाटील, महेशजी नाईक, ओमप्रकाशजी शिंदे, आपले उमेदवार नितीनजी चिल्लरवार, निलेशजी पंचेटवार, उपस्थित सर्व पदाधिकारी, बंधू भगिनी, मी आपली सर्वप्रथम क्षमा मागतो. मी दोन तास उशीर झाला, हेलिकॉप्टरच उडलं नाही, त्यामुळं उशिरा पोहोचलो. मी दहा वाजता एअरपोर्टला आलो, पण उशीर झाला. खरं तर या ठिकाणी उभ्या असलेल्या माझ्या मित्रांना विनंती आहे की या बाजूने किंवा या बाजूने येऊन जा, म्हणजे काही आपल्याला योग्य पद्धतीने मलाही बोलता येईल, कारण मी कार्यकर्ते संवाद करायला आलो आहे. खरं तर पुसद ही भूमी लोकमान्य टिळकांच्या पावन पदस्पर्शाने पुनीत झालेली भूमी आणि सलग बारा वर्ष महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असलेले वसंतरावजी नाईक यांच्या या नेतृत्वाने या पुसद यवतमाळ जिल्ह्याला एक दर्जा देण्याचं काम माननीय वसंतरावजी नाईक साहेबांनी त्या काळात केलं आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एक महत्वाची भूमी म्हणून या ठिकाणी पुसद आणि यवतमाळ जिल्हा अधोरेखित झाला. खर तर स्वर्गीय सुधाकरराव नाईक साहेब यांनी देखील या ठिकाणी आपलं जीवन संपूर्ण समर्पित केलं आणि या पुसद आणि यवतमाळ जिल्ह्याच्या महाराष्ट्राच्या विकासामध्ये अत्यंत महत्वाचे योगदान या ठिकाणी दिलं. आणि म्हणून यांना स्वर्गीय वसंतरावजी नाईकजी, स्वर्गीय सुधाकरराव नाईकजी यांचं स्मरण करतो, वंदन करतो. खरं तर दोन तारखेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने खरं तर या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष आणि आपले सर्व नगरसेवक निवडून येण्याकरता ही बैठक आहे. निवडणुकीला तुम्ही तयार आहात का सर्व? कोण कोण तयार नाही हात वर करा. सर्व तयार आहे? आमच्या लाडक्या बहिणी तयार आहे? खरं तर आपल्याला एकावन्न टक्केची लढाई लढायची आहे. किती? जोरात बोला, मी बोलायला आलो आहे, बोलणार नाही तुम्ही वापस जाईल. जोरात बोला, कितीची लढाई लढायची आहे? एकावन्न टक्केची लढाई लढायची. आणि एकावन्न टक्केची लढाई लढायची असेल तर एक एक मत महत्वाचं आहे. आज बघा, आपल्या सरकारने ज्या महत्वाच्या तीन बाबी सांगितल्या होत्या, महाराष्ट्रात जर आपलं सरकार आलं तर आपण आपल्या लाडक्या बहिणींच्या अडीच कोटी लाडक्या बहिणींना आपल्या सरकारला बत्तीस हजार कोटी खर्च येतो. आपल्या सरकारने ठरवलं पुढचे पाच वर्ष आमच्या लाडक्या बहिणीची योजना सुरू ठेवू आणि पुढच्या काळात योजनेला मजबूत करू. आपलं सरकार, देवेंद्र फडणवीसचं सरकार पुढचे पाच वर्ष आपली योजना सुरू ठेवेल आणि मजबूत करेल. आपल्या सरकारने ठरवलं या राज्यातल्या शेतकऱ्याच्या शेतातला जो पंप आहे त्या पंपाला मोफत वीज द्यायची, सत्तावीस हजार कोटी खर्च आले. किती? जोरात बोला, किती खर्च आले? सत्तावीस हजार कोटी खर्च झाले. सरकारने संपूर्ण शेतकऱ्याचं वीज बिल माफ केलं आणि पुढचे पाच वर्ष शेतकऱ्याच्या शेतामध्ये विजेचं बिल येणार नाही हा निर्णय देवेंद्र फडणवीस सरकारने घेतला, आपल्या सरकारने घेतला. बंधू भगिनींनो, आपलं सरकार आपलं सरकार आहे, जरा जोरात बोला, आपलं सरकार आपलं सरकार नसतं आलं शेतकऱ्याच्या शेतातले सत्तावीस हजार कोटी कृषी पंपाचे वीज बिल माफ झाले नसते.
आपल्या सरकारने ठरवलं या पुसदमध्ये पंधरा दहा दोन हजार चोवीस, किती जोरात बोलाय, पंधरा दहा दोन हजार चोवीसच्या पूर्वी जे जे घर ज्या ज्या लेआउट मध्ये तयार झाले, लेआउट आहे का तुमच्याकडे? किती लेआउट आहे? लेआउट मध्ये कोण कोण राहतं? लेआउट मध्ये कोण कोण राहतं? हात वर करा. लेआउट वाले जे प्लॉट घेतले, भूखंड आहे. निलय नाईकजी, काल मी शासन निर्णय झाला, मुख्यमंत्र्यांनी मान्यता दिली, मंत्रिमंडळाने मान्यता दिली. पंधरा दहा दोन हजार चोवीस पूर्वी ज्यांचं घर जिथं असेल त्या सर्व घरांना सातबारा देण्याचा, प्रॉपर्टी कार्ड देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. आपलं सरकार अजिबात बोला ना. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारने निर्णय घेतला. मुख्यमंत्री बळीराजा पांदन रस्ते योजना आपण आणतोय. शेतकऱ्याच्या शेतात जाणारा पांदन रस्ता, बळीराजा मुख्यमंत्री बळीराजा पांदन रस्ते योजना. आणि पुढच्या पाच वर्षामध्ये या मतदारसंघातला एकही पांदन रस्ता शिल्लक राहणार नाही, हा निर्णय आपल्या सरकारने घेतला. आपलं सरकार, जोरात बोला तुम्ही, आपलं सरकार. बंधू भगिनींनो, माननीय पंतप्रधान मोदीजींनी दीपावलीच्या पावन पर्वाच्या सात दिवस पूर्वी मनुष्याला झोपून उठल्यापासून झोपतपर्यंत जे वस्तू लागतात, काय म्हटलं मी, मनुष्याला झोपून उठल्यापासून झोपतपर्यंत ज्या ज्या वस्तू लागतात त्या सर्वसामान्य गरीब माणसाच्या सर्व वस्तूवर सत्तावीस टक्के टॅक्स माफ करण्याचा निर्णय माननीय पंतप्रधान मोदींनी घेतला. शंभर रुपयाची वस्तू आता त्रेसष्ट रुपयात मिळते. आपलं सरकार, एक कमळाचं मत, देवेंद्र फडणवीसचं सरकार, महायुतीचं सरकार, मोदींचं सरकार दिल्लीमध्ये, आणि या दोन्ही सरकारच्या माध्यमातून किती योजना चालतात? माननीय पंतप्रधान मोदींच्या केंद्र सरकारच्या माध्यमातून पंचावन्न योजना. किती योजना? देवेंद्र फडणवीसच्या सरकारच्या अठ्ठेचाळीस योजना. किती योजना? या सर्व योजना पुसदमध्ये, दिग्रसमध्ये आणण्याकरता दोन तारखेच्या नगरपालिकेची निवडणूक आहे. कशा करता आहे?
दोन्ही सरकारच्या योजना अशी व्यवस्था नाही आहे. दिल्ली मुंबईवरून योजना पाठवली तर डायरेक्ट दिग्रसमध्ये, डायरेक्ट पुसदमध्ये डायरेक्ट येतो असं नाही होत. या राज्याची, केंद्राची प्रत्येक योजना ही नगरपालिकेच्या माध्यमातूनच करावी लागतं. प्रधानमंत्री मोदीजींनी महाराष्ट्राला तीस लाख घरं दिले. हे घरं त्यापैकी जर पाच हजार घरं जर आपल्याला पुसदला पाहिजे असतील तर जोपर्यंत आपला नगराध्यक्ष निखिल चिद्दरवार त्यावर सही करत नाही तोपर्यंत घरं मिळत नाही. कोणी कोणी केलं जरा जोरात हात वर करा, जरा जोरात करा ना हात वर, कशाला घाबरता? आमच्या लाडक्या बहिणी लक्ष्मीपूजन केलं नाही केलं? आई महालक्ष्मी कशावर होती?